यानंतर आपण सुधाकर भाऊ यांना विनंती करू की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. सुधाकर भाऊ आगे बढ़ो, सुधाकर भाऊ आगे बढ़ो.
आज या ठिकाणी होत असलेल्या नवसंकल्प सभेसाठी उपस्थित असलेले आमच्या परिवर्तन आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व माझ्यावर प्रेम करणारे सर्व प्रमुख कार्यकर्ते, सर्व माझ्या माता भगिनी, महिला भगिनी, उपस्थित सर्व माझे पत्रकार बंधू भगिनी आणि जमलेला सर्व जनसमुदाय, वीस तारखेला जी विधानसभेची निवडणूक झाली, तेवीस तारखेला त्या निवडणुकीचा जो निकाल लागला, जनतेने मला जो कौल दिला तो कौल मला मान्य आहे. माझा पराभव मी स्वीकारलेला आहे, परंतु ही लढाई अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. या लढाईमध्ये आपण सर्वजण माझ्या सोबत होतात. आजपर्यंत तुम्ही माझ्या सोबत आहात याची सुद्धा मला आज खात्री झालेली आहे. मी सर्व माझ्या कर्जत खालापूर खोपोलीमधील सर्व माझे मतदार बंधू भगिनी असतील, सर्व माझे पदाधिकारी असतील, त्यांचा मनापासून आभारी आहे, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. मी आज सर्वांच्या साक्षीने सांगेल, ही निवडणूक आपण अपक्ष म्हणून लढली. अपक्ष म्हणून लढत असताना तुमच्यासारखे सर्व वाघ माझ्या बरोबर होते, सर्व माझ्या वाघिणी माझ्या बरोबर होतात आणि आपण अपक्ष असून सुद्धा ज्यांनी ज्यांनी त्यांच्या सोबत काम केलं त्यांनी पाच पाच निवडणुका लढवल्या. जेवढे मतं अपक्षांनी घेतली तेवढी मतं त्यांना पाच निवडणुकीमध्ये घेता आली नाही, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे.
विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटन उद्या नव्याने हे माझे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी माझे पंख पुन्हा उडेल मी, अडू शकेल मजला अशी अजून अशी अजून अशी भिंत नाही, अशी अजून भिंत नाही. आपण सर्वजण माझ्या सोबत आहेत याची मला मनापासून मला अभिमान मला अभिमान आहे. आपण सर्वांनी बघितलं असेल, धुळे साहेबांनी सांगितलं, ज्यांच्यासाठी पंचवीस वर्ष आम्ही काम केलं, माझ्या वडिलांनी काम केलं, माझ्या भावांनी काम केलं. मधल्या काळामध्ये त्यांचा पुतण्या सांगत होता पत्रकार परिषदेमध्ये, दोन हजार सतरा पासून मी जिल्हा परिषदची निवडणूक लढवली, त्यानंतर आपण सर्व पक्षाचं नेतृत्व करायला लागलो. आदरणीय लाड साहेबांच्यावर एकही क शब्द आजपर्यंत आपण कधी काढला नव्हता. त्यांचा पुतण्या पत्रकार परिषद घेऊन सांगत होता, तो पोपट म्हणत होता, सुधाकर घारे आणि मधुकर घारे यांच्यामध्ये घराघरामध्ये वाद आहे. मधुकर घारेला डावलून त्यांनी जिल्हा परिषदची निवडणूक घेतली, जिल्हा परिषदची उमेदवारी घेतली. पण तुम्हाला हे माहिती आहे का, तुम्ही विसरलात का, दोन हजार चौदा मध्ये तुम्हाला निवडून येण्याची शाश्वती नव्हती. तुम्ही घरी येऊन सुधाकर घारेला घेऊन गेलात आणि सुधाकर घारेला युवक अध्यक्ष बनवला. आणि ह्या सुधाकर घारेनी वासरेच्या कोंड्यामध्ये तुम्हाला लीड दिला, म्हणून दोन हजार चौदा मध्ये तुम्ही निवडून आलात, नाहीतर दोन हजार चौदा मध्ये तुमचा कार्यक्रम झाला होता. या सुधाकर घारेने तुम्हाला दोन हजार मध्ये निवडून दोन हजार चौदा मध्ये निवडून दिले. दोन हजार चौदा मध्ये वासरेच्या खोंड्यानी तुम्हाला निवडून दिले. दोन हजार चौदा मध्ये तुम्ही निवडून नसते आलात तर एवढ्याला तुमचं कसली नगरपालिका आणि कसलं काय तुमचं काहीच राहिलं नसतं. तुम्ही सांगताय सुधाकर घारे आणि मधुकर घारे यांच्या वाद लावायचा प्रयत्न करताय, मग शरद लाडला कोणी पाळला? आम्ही सगळेजण राष्ट्रवादीमध्ये होतो. शरद लाडची उमेदवारी, शरद लाड उमेदवारी पाटील इथं लढत होते, मग त्यांना का पाटील उमेदवारी दिली नाही? का त्यांना बाजारात पाठवलं? कोणी त्यांना पाळलं? याचं पहिलं आत्मपरीक्षण करा राजेश लाड. तुम्ही आम्हाला पोपटासारख्या गोष्टी शिकू नका. राजेश लाडच्या पाठीमागं जर सुरेश लाड काढला तर तुमची किंमत शून्य आहे. आणि सुधाकर घारेंनी ही जी जनता जमवलंय ही सुधाकर घारेच्या ताकदीने तयार केलेली आहे. तुम्ही कोणाच्या काका बिकाच्या ताकदीने तयार केलेली नाही.
आणि तुम्हाला परत सांगतो, मी माझ्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आजची बैठक घेतली. मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगेल, येणारी जिल्हा परिषदची निवडणूक असू द्या, येणारी पंचायत समितीची निवडणूक असू द्या, येणाऱ्या ग्रामपंचायती असू द्या, येणाऱ्या नगरपालिका असू द्या, माझ्यापेक्षा जास्त ताकदीने तुम्हाला ताकद देईल आणि तुम्हाला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल. कुणी खचून जाण्याचं काम नाही, कुणी घाबरून जाण्याचं काम नाही. मला ज्या ज्या घटक पक्षाच्या पाया पडावं लागले तरी चालेल, ज्या ज्या पक्षाच्या पाया पडावं लागले तरी चालेल, परंतु यांचा कार्यक्रम करेक्ट केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. ज्यांनी ज्यांनी मला पाडण्यासाठी षडयंत्र रचलंय, मी विरोधकांना दोष देणार नाही, मी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना दोष देणार नाही, मी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना दोष देणार नाही, पण ज्यांचं उपकार ज्यांच्यावर आमचे उपकार आहेत त्यांनी विसरून जे काही केलं असेल त्यांनी मात्र पुढच्या काळामध्ये समजून जावा. कराळे मामा, तुम्ही काल रडलात, तुम्ही काल मला बोलले, भाऊ माझे शेवटचे पाच वर्ष होते, माझ्या मुलाबाळांना सांभाळून घ्या, तुम्ही घाबरू नका, हे आपलं सर्व कुटुंब आहे, या कुटुंबाचं आपण सर्व प्रमुख आहेत आणि या कुटुंबामध्ये सुरेखाताई सर्वांना घेऊन पुढच्या काळामध्ये सर्वांना घेऊन आपण सर्वांचा विरोधकांचा कार्यक्रम करेक्ट करू. ज्या ज्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये, ज्या ज्या पंचायत समितीमध्ये, ज्या ज्या ग्रामपंचायतीमध्ये जिथे जिथे तुम्हाला उमेदवार नसेल तिथे माझा भाऊ उमेदवार असेल. जो म्हणेल माझ्या या इथे माझा उमेदवार नाही तिथं माझी पत्नी उमेदवार असेल, माझी वहिनी उमेदवार असेल, आणि ते जरी कोण नसतील तर मी स्वतः उमेदवार उभा राहील आणि ती निवडणूक लढवेल. परंतु तुम्ही घाबरण्याची गरज नाही, सगळ्यांचा कार्यक्रम करेक्ट करू. मी खोपोली असेल, खालापूर असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, सर्व पंचायत समिती, जिल्हा परिषद असतील, प्रमोदजी पिंगले, तुम्ही कोणी घाबरून जाऊ नका. या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण ताकदीने काम करू. तुम्ही सगळेजण फक्त माझ्या सोबत राहा. आपण ताकदीने पुन्हा एकदा संघर्ष करू आणि पुन्हा एकदा ही विधानसभेची निवडणूक लढू आणि ती तुमच्या सर्वांच्या ताकदीने जिंकू. आपली लढाई अजून पुन्हा सांगतो बाकी आहे, आपल्याला अजून जिंकायचं आहे, यासाठी सर्वांनी कामाला लागावं. आपल्याला सर्वांना माहिती आहे, जनतेने मला जनाधार दिला, काही छोट्या कमी मताने माझा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर मी माझ्या जनतेचा आभार मानलं. मला इतकं मोठं एक अपक्ष माणसाला बाईंनी सांगितल्याप्रमाणे ब्याण्णव त्र्याण्णव हजार मतदान मला मिळालं. त्यानंतर ज्याला वीस फेऱ्यांच्या पर्यंत आपण घरी झोपून ठेवलं होतं, त्या माणसाने ज्या जनतेने कर्जत खालापूरच्या सुज्ञ जनतेने त्यांना निवडून दिलं, त्यांना चांगला जनाधार दिला, त्यांना हात जोडून त्यांनी नमस्कार करायला पाहिजे होतं, त्यांचा आभार मानायला पाहिजे होतं, तर त्यांच्यावर दंड थोपटत होता. मी तुम्हाला परत एकदा दाखवीन म्हणून. हे आपण सर्वांनी बघितलंय. मी आपल्या सुज्ञ जनतेला सांगतोय, या पाच वर्षात, मागच्या पाच वर्षात झालेला अत्याचार आपण पाहिला, तरी तुम्ही असल्या माणसाला पुन्हा एकदा जनार्दन दिला, त्यांनी पुन्हा एकदा तुमच्यावर दंड थोपटलेत. परंतु तुम्ही घाबरू नका. या कर्जत खालापूरच्या जनतेने मला मतदान देऊ द्या नाहीतर नको देऊ द्या, मी प्रत्येक माणसाच्या बरोबर ठामपणे उभा असेल आणि आपल्या प्रत्येक माणसाला ताकद देण्याचं काम करेल. आपण सर्वांनी मनापासून माझं काम केलंय, आपल्या पक्षाची संघटना मजबूत करण्याचं काम केलंय. मला कोणी सांगितलं या माणसाने आपलं काम केलं नाही, त्या माणसाने आपलं काम केलं नाही, इथे आपण कमी पडलो. मला कोणाला दोष द्यायचा नाही, मला फक्त माझ्या कार्यकर्त्यांना बल द्यायचं आहे. पुढच्या काळामध्ये मी माझ्या पत्रकार बंधूंना सुद्धा सांगतो, माझ्या कार्यकर्त्यांच्यावर जर कोण अन्याय करण्याचा प्रयत्न करेल, माझ्या कार्यकर्त्यांना कोण जर त्रास देण्याचा प्रयत्न करेल, तर सुधाकर घारेला कुठलाही निर्णय घ्यावा लागला तरी मी घ्यायला तयार आहे, असं या ठिकाणी मी सांगेन. आपण बघितलं असेल, शासकीय यंत्रणेचा वापर केला, काही लोकांना धमकवण्याचा वापर केला, काही लोकांना सांगतो तुझा धंदा बंद करील, काही लोकांना सांगतो तुझी बिअर शॉपी बंद करील, काही लोकांना सांगतो तुझ्याकडे बघून घेईल, असं उलटे पालटे दम देऊन शासकीय यंत्रणेचा वापर करून या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांचा निकाल त्यांच्या बाजूनी लावून घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. परंतु मी माझ्या मायबाप जनतेला सांगेल का आपण माझ्या बरोबर या निवडणुकीमध्ये राहिलात, पुढच्या काळामध्ये सुद्धा माझ्या बरोबर आपल्या संघटनेच्या बरोबर तुम्ही राहा, अशी सर्वांना हात जोडून मी विनंती करेल. परंतु तुम्ही घाबरून जाऊ नका, तुम्ही खचून जाऊ नका. मी शंभर टक्के सांगतो, मला पुन्हा एकदा कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका ताकदीने लढवायच्या आहेत, त्या निवडणुका जिंकायच्या आहेत. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या पदावर वेगवेगळ्या ठिकाणी बसवायचे आहेत. यासाठी लागणारं सगळं योगदान, त्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचं योगदान असेल ते माझे पदाधिकारी असतील, मी असेल, माझे जे काही सृष्टी असतील त्यांच्या सोबत राहून तुम्हाला जी ताकद देता येईल ती ताकद मी तुम्हाला देईल. यासाठी तुम्ही आजपासून कामाला लागावं. आप्पा, उमेश आप्पा बोलत होते, भाऊ आता आपली नगरपालिका आहे, आपण नगरपालिका कशी लढवायची? कुठल्याही पक्षाला सोबत घ्यावं लागलं तरी चालेल, तुम्ही सांगाल त्या पक्षाबरोबर मी त्याच्या पायावर मला डोकं ठेवावं लागलं तरी चालेल, परंतु तुमच्या निवडणूक निवडणुकीसाठी तुम्हाला जे बल द्यायचंय, जे सर्वांची मोड बांधायची, त्यासाठी मी जातीने प्रयत्न करेल आणि तुमची नगरपालिका तुमच्या हातात दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असंही या ठिकाणी मी आपल्याला सांगेन.
आपण बघितलं असेल, मी अपक्ष उभा राहिल्यानंतर त्यांना तीन तीन सुधाकर घारे उभे करावे लागले. एक सुधाकर घारेला घाबरले, दुसरे दोन कुठून तरी शोधून आणले. माझा प्रचार, त्या डमी लोकांचा प्रचार सुद्धा यांना करावा लागला. यांचा प्रचार लांब राहिला, त्यांचा प्रचारही करावा लागला. त्यांना अगदी मला वाटते तेवीस तारखेला निकाल होता, बावीस तारखेपर्यंत हे शांत घरात झोपले होते, बाटल्याच्या बाटल्या खाली करत होते. हे आपण सर्वांनी बघितलंय. बावीस तारखेच्या तेवीस तारखेला मला वाटते तीन वाजे अडीच वाजेपर्यंत वीस फेऱ्या होईपर्यंत हे घरात बसले होते. जेव्हा खोपोलीतून यांना थोडीशी आघाडी मिळाली तर डोले चोलीत बाहेर आले आणि जनतेवर दंड थोपटायला लागले. हे सुद्धा जनतेने लक्षात ठेवणं गरजेचं आहे, जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे. आणि पुढच्या काळामध्ये यांचं दंड बुडापासून कसे कापता आले पाहिजेत यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी ठामपणे काम केलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी आजपासून जसं पूर्वीसारखं काम करत होतात तसंच काम करा. तुम्हाला जी ताकद लागेल ती ताकद आम्ही देईल. मला सुद्धा दुःख झालंय, तुम्हाला सुद्धा दुःख झालंय. मी खऱ्या अर्थाने या कर्जत खालापूरमधील माझी आदिवासी जनता आहे, माझ्या आदिवासी जनतेने जे माझ्यासाठी काम केलंय, जितके आदिवासी बूथ आहेत त्या आदिवासी बूथमध्ये साठ टक्के मतं आपल्या रिक्षाला पडलेत आणि चाळीस टक्के मतं ते महायुतीला आणि महाविकास आघाडीला पडलेत. मी माझ्या आदिवासी बंधू भगिनींना आयुष्यात कधी विसरणार नाही. त्यांच्या उपकाराचा मी पुन्हा कधी माझ्याकडे परतफेड होईल याची सुद्धा मी नक्की वाट बघेल. आणि माझ्या आदिवासी जनतेच्या आणि सर्वांच्याच मी मनापासून त्यांच्या कायम सोबत राहील. आपण सर्वांनीच माझ्यासाठी मनापासून काम केलंय, पण आदिवासी समाजाने माझ्यासाठी विशेष काम केलंय. आदिवासी समाजावर कुठलं जरी संकट आले आलं तरी ते संकट त्यांचं नसून ते संकट माझं असेल असं समजून मी आदिवासी समाजाच्या सोबत राहील. आणि पुढच्या काळामध्ये माझ्या आदिवासी संकट समाजावर कुठलं संकट येणार नाही यासाठी मी कायमच त्यांच्या बरोबर राहील. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला ज्या या अडचणी येतील या अडचणीच्या काळामध्ये आपण चांगलं काम करू. धुळे साहेबांनी सांगितल्या पद्धतीने ज्या कार्यकर्त्यांनी अतिउत्साहामध्ये आपल्या काही पोस्ट टाकू नये, आपण काम करत राहू. त्या कामाचा त्या कामाचा जो मोबदला आहे, ज्या कामाचं जे जे श्रेय आहे ते श्रेय आपल्याला आपोआपच मिळेल. आपण सर्वांनीच मनापासून माझ्यासाठी काम केलंय. तुम्हाला मला सुद्धा आज बोलताना काही सुचतच नाही, माझं डोकं सुद्धा हँग झालंय, कारण आपला जो निर्णय निकाल लागलाय तो अगदी अनपेक्षित लागलेला आहे. आपण बघितलं असेल तेवीस तारखेपर्यंत मला पोलीस रिपोर्ट असतील, महसूल रिपोर्ट असेल, विविध संघटनेचे रिपोर्ट असतील, हे रिपोर्ट डुकरे साहेब आपल्या बाजूने होते, परंतु त्यामध्ये काय घडलं, परंतु ते घडलं ते घडलं, आपला पराजय झाला, तो पराजय आपण तुमच्या सहित माझ्या सहित आपण सर्वांनी मान्य केलेला आहे. परंतु तुम्ही सगळ्यांनी खचून न जाता पुन्हा एकदा आपण ही लढाईसाठी सर्वांनी माझ्यासोबत आपल्या संघटनेसोबत असेच ताकदीने उभे राहा. आपण सगळ्या येणाऱ्या निवडणुका पुन्हा एकदा ताकदीने लढू, इतकंच आज या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलेल. आणि आपण सर्वांनीच माझ्यासाठी मनापासून काम केलंय. मी तुमच्यावर तुमचं मानेल तेवढं आभार देईल तेवढं तुम्हाला धन्यवाद कमीच आहेत, परंतु पुन्हा एकदा मी तुमचं कर्जत, खालापूर, खोपोली, माथेरान, नेरळ खा सर्वांचंच मनापासून धन्यवाद मानतो, सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. या नवसंकल्प सभेसाठी उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचं, कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि ज्या कार्यकर्त्यांना भाऊंना भेटायचं आहे, भाऊ व्यासपीठावरती त्यांना भेटणार आहेत. ज्या कार्यकर्त्यांना भाऊंना भेटायचं आहे, भाऊंची भेट घ्यायची आहे, त्यांनी व्यासपीठावरती येऊन भाऊंची गाठभेट घ्यायची आहे. त्याचबरोबर सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही प्रकारची जेवणाची व्यवस्था आहे, तर आपण जेवणाचाही आस्वाद घ्यावा.